शिरगाव येथे श्री दत्त जयंती उत्सव उत्साहात सुरू. श्री दत्तगुरू ग्रामविकास मंडळ शिरगाव येथे श्री दत्त जयंती उत्सव व श्री सत्यनारायण महापूजा संपन्न होत असून मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये श्री दत्तात्रयांचा अभिषेक, श्री गुरुचरित्र वाचन, श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव, श्रींची पालखी मिरवणूक, महाप्रसाद, श्री सत्यनारायण महापूजा, महिला मंडळ हळदी कुंकू, सुस्वर संगीत भजन, हनुमान प्रासादिक भजन मंडळ शिरगाव, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी खास कार्यक्रम, मराठी नाटक पाहिले न मी तुला हे होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे तसेच सन्माननीय सभासद हजर राहणार आहेत.
आज या ठिकाणी दत्त जयंती साजरी होत आहे, त्याप्रमाणे कशा प्रकारे नियोजन केलं जातं आपल्याकडे?
या ठिकाणी श्री दत्तगुरू ग्रामविकास मंडळ शिरगावाच्या वतीनं हे पंचेचाळीसवं वर्ष या दत्त जयंतीचं आहे आणि सालाबादप्रमाणे हे दत्त जयंती उत्सव सकाळी सात वाजल्यापासून आम्ही या मंदिरामध्ये येतो. त्याच्यानंतर दु दु सकाळी नऊ वाजल्यापासून अभिषेक सुरू होतो. त्याच्यानंतर बारा वाजता जन्मोत्सव, दत्तात्रयांचा जन्मोत्सव, त्याच्यानंतर पाळणा, पाळणा झाल्यानंतर आरती, आरती झाल्यानंतर पालखी मिरवणूक, पालखी मिरवणूक झाल्यानंतर सर्व भाविक भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी चार साडेचार वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, नंतर तीर्थप्रसाद होतो. त्याच्यानंतर दुपारी मधल्या काळामध्ये महा महाप्रसादानंतर व्यासपीठावर चित्रकला स्पर्धा, हळदी कुंकू आणि मुलांचा गुणगौरव अशा प्रकारचं एक स्थानिक मुलांना वाव देण्यासाठी मंडळाच्या वतीने एक उपक्रम राबवला जातो. आणि संध्याकाळी रात्री प्रेक्षकांच्या खास तालुक्यामध्ये म मनोरंजन मनोरंजनासाठी कंपनीचं या ठिकाणी नाटक आणलं जातं. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या हास्य क्षेत्रामध्ये काम केलेले विविध कलाकार या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून येतात. यावर्षी श्री अंशुमन विचारे यांनी यांचं पाहिलं मी तुला हे नाटक आम्ही यावर्षी दा दाखवणार आहोत आमच्या मंडळाच्या वतीनं. आणि तालुक्यातील तमाम भक्तजन साधारणतः दुपारी आमच्याकडे पाचशे ते सहाशे भाविक या ठिकाणी महाप्रसाद करून जातात आणि संध्याकाळी या कार्यक्रमासाठी सुमारे दोन ते तीन हजार प्रेक्षक नाट्यरसिक या ठिकाणी येऊन नाटकाचा स्वाद घेतात. अशा प्रकारचा हा कार्यक्रम होतो आणि त्याची सांगता सकाळी चार वाजता होऊन जाते. आणि त्याच्यानंतर हा आम्ही संपूर्ण कार्यक्रम हा एका दिवसामध्ये करतो, परंतु भरगच्च असा हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात करण्यात येतो. आणि या श्री दत्तगुरूच्या कृपेने आमच्या या मंडणगड तालुक्यातील शिरगाव गावाचं नाव हे या दत्त जयंती उत्सवामुळं नावारूपास आलेलं आहे. आणि त्यांच्या दत्तगुरूच्या कृपेने या गावाला विविध राजकीय पदंसुद्धा मिळाली. विविध सरपंचांपासून, उपसरपंचांपासून, जि जिल्हा परिषदांपासून, पंचायत समिती सभापती पदापासून चांगली चांगली पदं मिळाली. हा हा लाभ आम्हाला दत्तगुरूच्या कृपेने आम्ही त्यांची सेवा करतो म्हणून मिळाला. आणि गावाचं नाव लौकिक श्री दत्तगुरूच्या कृपेने आज तालुक्यामध्ये शिरगाव गावाचं नाव झालेलं आहे. अशा प्रकारचा हा उत्सव, धार्मिक उत्सव या ठिकाणी सर्व समाजाचे लोक या ठिकाणी आज मुस्लिम समाजाचे सुद्धा लोक जवळजवळ वीस पंचवीस लोक या ठिकाणी आता महाप्रसाद करून गेले. म्हणजे सर्व धर्म समभाव अशा पद्धतीचा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो आणि सगळे लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक याच्यामध्ये अगदी हिरिरीने भाग घेतात. या ठिकाणी आजच्या या उत्सवामध्ये आमच्या मायारोशनीने एक ग्रुप तयार करून एक अतिशय आमच्या मंडळाला चांगल्या प्रकारचे देणगी, पंचवीस खुर्च्या, लेझिम आणि मंदिरासाठी एक स्टेनलेस स्टीलमध्ये गेट अशा प्रकारची मदत आणि आता सुद्धा आणखी त्या पुढे तो उपक्रम राबवणार आहेत. म्हणजे एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम या तालुक्यामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने होतो. यापूर्वी पालवणीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या मोठ्या प्रमाणात आणि पालवणीमध्ये होतो, परंतु आमच्याकडे एका दिवसाचा असतो, पालवणीमध्ये तीन दिवसाचा असतो, पण आम्ही एका दिवसामध्ये विविध कार्यक्रम करून एका दिवसामध्ये हा कार्यक्रम करतो. कारण हल्ली सगळे मुंबईकर हे एक दोन दिवसाच्या रजेवर येतात, त्यामुळे आम्हाला स्थानिक कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये काम करायला खूप अडचण होते. परंतु सगळे पत्रकार असतील, पत्रकार मित्र असतील, तुमच्यासारखे आज तुम्ही आज या ठिकाणी कोकण नगरीमधून आलात आणि आमच्या या ठिकाणी मुलाखत घेतली, ते एक अतिशय तुम्ही प परवा सर्व सूर्योदयमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आमचं दत्तजयंती उत्सवाचं छापून आलेलं होतं, त्याचे खूप अभिनंदन केलं. आज तुम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल मी मंडळाचा अध्यक्ष आणि आमचे खजिनदार गणेश दळवी यांच्या वतीनं आणि मंडळाच्या सर्व सन्मान्य सभासदांच्या वतीनं तुमच्या हार्दिक आभार मानतो. आणि उत्सव तालुक्यामध्ये अतिशय मोठा कसा होईल यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करणार आहोत. पन्नासवं वर्ष आता आमच्या जवळ आलेलं आहे आणि पन्नासव्या वर्षात आम्हाला एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवायचा आहे आणि ते राबवण्यासाठी दत्तगुरूंनी आम्हाला चांगली सद्बुद्धी आणि चांगलं आमचं आयु आयु आरोग्य द्यावं अशा प्रकारची मी गुरु दत्तचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सर्वांना चांगलं सुख संपत्ती लाभो, तुमचं आयु आयु आरोग्य चांगलं लाभो, अशा प्रकारचे पत्रकार असतील, आमचे भक्त असतील, सगळ्यांना मिळावं अशा प्रकारची मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणजे जेवणार आहे का तुम्ही? ए तुम्हाला काय पाहिजे मागा. रवी, रवी काय पाहिजे मागा. रवी नाही, हा रवी नाही, हा उत्तम. रवीचं नाव येतं माझ्यासारखं. रवी येणार होता ना रे? मला बोलला होता काका येतोय मी.
विष्णू पंगती आत बैसला विष्णू पंगती, पाची पक्वान्ने वाडी द्रौपदी, पाची पक्वान्ने वाडी द्रौपदी. म्हणा नमस् पार्वती पदे.